मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज ayurveda या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर मग आज आपण बघणार आहोत ज्वर या आजारावरती घरगुती उपचार कुठले करायचे व हा कशामुळे होतो आणि याची काळजी काय काय घ्यायची. तर ज्वर हे जास्तीत जास्त लहान मुलांमध्ये होतो, तर याला लवकरात लवकर कसे कमी करायचे हे आपण आज बघणार आहोत. तर आपण पहिला उपाय बघूयात. अतिविष घ्यायचा आहे, वावडिंग घ्यायचा आहे आणि याला पिंपळीच्या मधामध्ये मिक्स करून लहान मुलांमध्ये सकाळी एक चमचा, दुपारी एक चमचा आणि रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा असा याचा डोस द्यायचा आहे. लवकरात लवकर ज्वर कमी होण्यास मदत होते. तर आपला दुसरा उपाय असा आहे की काडी चिरायत घ्यायचा आहे किंवा कडुलिंबाचा पाला घ्यायचा आहे. तर या दोन्हीला तुम्ही मिक्स करायचा आहे. याचा रस काढून किंवा तुम्ही याला गॅसवरती उकळू देखील शकता, शिजवू देखील शकता. तर ह्याचं जे शिजवलेलं किंवा रस जे असतो ते तुम्ही बालकाच्या लहान मुलांच्या अंगावरती याचा लेप करू शकता आणि एक ते दीड तासानंतर याला धुवायचा आहे. असा देखील तुम्ही याचा वापर करू शकता. लवकरात लवकर ज्वर कमी होण्यास मदत होते. आपला तिसरा उपाय असा आहे की भाव्याच्या शेंगेतील मगज घ्यायचा आहे, अतिविष घ्यायचा आहे, नागरमोथा घ्यायचा आहे. हे समप्रमाणात तुम्हाला मिक्स करायचं आहे. हे तिन्ही मिक्स केल्यानंतर याला तुम्ही एक ते अर्धा कप तुम्ही लहान मुलांमध्ये देऊ शकता. आपला चौथा उपाय असा आहे की अतिविष घ्यायचा आहे, काकडशिंग घ्यायचा आहे, नागरमोथा घ्यायचा आहे, पिंपळी देखील घ्यायची आहे. हे सर्व काही समप्रमाणामध्ये मिक्स करायचं आहे. एक ते दीड चमचा मधामध्ये मिक्स करून याला तुम्ही लहान मुलांना सकाळी एक चमचा, दुपारी एक चमचा आणि रात्री एक चमचा असं सेवन करायला द्यायचं आहे. याच्याने देखील ज्वर लवकरात लवकर कमी होण्यास मदत होते. पाचवा उपाय बघूयात आपण. गुळवेल घ्यायचा आहे, आवळकाठी घ्यायची आहे, हिरडा घ्यायचा आहे, हिरडा घ्यायचा आहे, आवळा घ्यायचा आहे आणि काडी चिरायत घ्यायचा आहे. हे सर्व काही कमी कमी क्वांटिटीमध्ये तुम्हाला शिजवायचं आहे. शिजवण्याचा काढा तयार झाल्यानंतर, थोडंसं कोमट झाल्यानंतर सकाळी एक कप आणि संध्याकाळी एक कप जेवण करून लहान मुलांमध्ये याला सेवन करायला द्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही लहान मुलं तर जास्त कडवट पदार्थ खात नाहीत, तर लहान मुलांना देण्यापूर्वी याच्यामध्ये तुम्ही गूळ देखील मिक्स करू शकता. आणि गूळ गॅसवर जेव्हा तुम्ही का तुम्ही याचा काढा बनवता तेव्हा गूळ त्याच्यामध्ये मिक्स करायचं नाहीये. जेव्हा गॅसवरून उतरवता खाली तेव्हा गूळ याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. गूळ जर तुम्ही टाकून शिजवला तर त्याची टेस्ट खूप वेगळी लागते, त्याच्यामुळे लहान मुलं हे खाणार नाहीत.
कोमट झाल्यानंतर थोडासा गुळाचा खडा त्याच्यामध्ये मिक्स करून देऊ शकता, जेणेकरून त्याच्यामध्ये गोडवा येईल आणि लहान मुले याचं सेवन करतील. आपला सहावा उपाय असा आहे की मेदार कुटकी घ्यायची आहे. तर हे तुम्हाला बारीक करून एक चमचा मधामध्ये मिक्स करून लहान मुलांना द्यायचं आहे. सकाळी एक चमचा आणि रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा जेवण करूनच द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने देखील ज्वर लवकरात लवकर कमी होण्यास मदत होते. तर आपण सहा उपाय बघितलेले आहेत ज्वर कमी करण्याचे. तर यापैकी दोन ते तीनच उपाय तुम्हाला करायचे आहेत. एक तर शरीरावरती पूर्ण लेप करायचा आहे कडुलिंबाचा किंवा काडी चिराईचा. काडी चिराईत हे तुम्हाला आयुर्वेदिकच्या शॉपमध्ये मिळून जाईल किंवा ज्या लोकांना वनस्पतींबद्दल माहिती आहे तर अतिउत्तम. ताजी काडी चिराईत घेऊन तुम्हाला त्याचा रस काढायचा आहे आणि पूर्णपणे पेशंटच्या बॉडीवरती लावायचा आहे आणि एक ते दीड तासानंतर तुम्हाला हे धुवायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही दोन ते तीन उपाय करून लवकरात लवकर ज्वर कमी करू शकता. तर भरपूर अशी निसर्गामध्ये ताकद आहे की जे तुमचे आजार बरे करू शकते. जेवढं शक्य होईल तेवढं घरगुती उपचार करत जा. आपल्या आजूबाजूलाच आपल्या अशा वनस्पती आहेत की मोठे मोठे आजार तुमचे वनस्पती त्या बरे करू शकतात. त्याच्यामुळे निसर्गावरती विश्वास ठेवा. वनस्पती तुम्ही माहिती करून घ्या. आधीच्या देखील व्हिडिओजमध्ये मी बऱ्याचशा वनस्पतींची माहिती दिलेली आहे, ते देखील व्हिडिओज तुम्ही बघू शकता. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ रहा, आनंदित रहा.